नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. घरफोडीच्या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी जात असलेल्या पोलिसांची गाडी आपल्याच मागावर असल्याचा संशय गांजा वाहतूक करणाऱ्यांना आला. यामुळे त्यांनी भरधाव वेगात ही गाडी पळवली. परिणामी काही अंतरावर जाताच या गाडीला अपघात झाला. याबाबतची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली असता या गाडीत तब्बल 21 लाख रुपयांचा गांजा मिळून आला. बीड येथील स्थानिक गुन्हे शाखेची टीम घरफोडीच्या गुन्ह्याचा तपास करत असताना मंगळवारी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास मारुती कार वेगाने राजुरीकडून खालापुरीकडे जाताना दिसली. त्यानंतर काही वेळातच मौजे हनुमान वस्ती, तालुका बीड येथे एका कारचा अपघात झाल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर व त्यांचे सहकारी घटनास्थळी गेले. पाहणी केली असता कारमध्ये 5 गोण्या गांजा आढळून आला. त्यानुसार अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बंटेवाड, पोलीस निरीक्षक खेडकर हे पथकासह घटनास्थळी दाखल झाले. कारमध्ये एकूण 105 किलो 750 ग्रॅम गांजा आढळून आला. पोलिसांनी बाबासाहेब विश्वनाथ दहातोंडे, राहणार चांदा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर व दत्तू मुरलीधर सकट, राहणार टाकळी खंडेश्वरी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर यांना गांजाविषयी विचारले असता त्यांनी तो चांदा येथून विक्रीसाठी आणल्याचे सांगितले. या प्रकरणी बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात दोन्ही आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून आरोपी दत्तू मुरलीधर सकट यास न्यायालयाने 1 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सदरील कामगिरी पोलीस अधीक्षक नवनीत कॉन्वत, अप्पर अधीक्षक सचिन पांडकर, DYSP Balkrishna Hanpure, police निरीक्षक शिवाजी बंटेवाड, पोलीस निरीक्षक मारुती खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहा पोलीस निरीक्षक बाळराजे दराडे, पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर, पोलीस हवालदार सोमनाथ गायकवाड, अनंत मस्के, राहुल शिंदे, मनोज जोगदंड, सतीश मुंडे, संभाजी खिल्लारे, अशफाक सय्यद, अर्जुन यादव, अंकुश वरपे, मनोज परझणे, नितीन वडमारे, सिद्धार्थ मांजरे यांनी केली. या प्रकरणाचा अधिक तपास सह पोलीस निरीक्षक बाळराजे दराडे हे करत आहेत. पुढील अपडेटसाठी Janshakti Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.